मराठा आरक्षणासाठी केंद्रामध्ये हालचाली, आरक्षणाचा प्रस्ताव सल्ल्यासाठी मागासवर्गीय आयोगाकडे. अजितदादांचा शपथविधी झालेला आहे, त्यावर भाष्य नको, क्लीन चिट प्रश्नावर मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. पतंगराव कदम यांच्या मुलाचा शाही विवाह संपन्न, राजेशाही विवाहामध्ये राज ठाकरेंकडून शरद पवारांचा चरण स्पर्श. सरकारच्या पाठिंब्यानंतर मायावतींना रिटर्न गिफ्ट, एससी एसटीसाठी बढतीमध्ये आरक्षण विधेयक चर्चेला येण्याची शक्यता. आता batmya विस्तारानं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आणलाय. शेट्टी यांनी आरक्षणाबाबत तीन डिसेंबरला लोकसभेत प्रश्न विचारला होता. यावर मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळावं यासाठीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे मिळाला असून तो सत्तावीस एप्रिल दोन हजार बारा रोजी राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाकडे पाठवल्याचं शेट्टींना देण्यात आलेल्या उत्तरात नमूद करण्यात आलंय. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी अजित पवारांच्या शपथविधीनंतर कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती. मात्र ठाण्यातल्या बोईसरमध्ये झालेल्या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्र्यांनी आपल्या मनातलं बोलून दाखवलं. दादांना क्लीन चिट दिली काय या प्रश्नाला बगल देत चव्हाणांनी आता शपथविधी झालेला आहे, त्यामुळे त्याच्यावर भाष्य करण्याची गरज नसल्याचं सांगितलं. वनमंत्री पतंगराव कदम यांचे पुत्र विश्वजित कदम आणि बांधकाम व्यावसायिक अविनाश भोसले यांची कन्या स्वप्नाली यांचं काल लग्न झालं. या शाही लग्नाला दिग्गज मंडळींनी हजेरी लावली. यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शरद पवारांना चरण स्पर्श केला आणि त्याकडे साऱ्यांच्याच नजरा वळल्या. एफडीएच्या मुद्द्यावरून मायावतींनी सरकारला मतदान केलं. त्यानंतर लगेचच सरकारनं मायावतींना रिटर्न गिफ्ट देण्याची तयारी केली आहे. एससी एसटीसाठी बढतीमध्ये आरक्षण देणारं विधेयक राज्यसभेत सोमवारी चर्चेला ठेवलं जाण्याची शक्यता आहे. भूकंपानंतर जपानवर ओढावलेलं सुनामीचं संकट सुदैवानं दूर झालंय, कारण भूकंपानंतर समुद्रात मोठ्या लाटा उसळण्याचा इशारा जपानच्या आपत्ती व्यवस्थापनानं दिला होता. तो आता मागे घेतला गेलाय. काल दुपारी जपानमध्ये सात पूर्णांक तीन रिश्टर स्केलचा भूकंप झाला होता.